आज इंदापूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकर्ता मेळावा पार पडलेला आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्या बोलण्यासाठी अंकिता पाटील ठाकरे आहे. काय सांगाल, आज मेळावा पार पडलेला आहे आणि आता महायुतीचं तुम्ही काम करणार आहे?
आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये आज भारतीय जनता पार्टीचा एक मोठा मेळावा संपन्न झालेला आहे. आमच्या पूर्ण पक्षाच्या जेवढे सर्व आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनातली जी खतखत होती येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीबाबतीतली, त्यांना जो होणारा सर्व त्रास होता, हे मागच्या दीड दोन महिन्यापासून हा आम्ही फडणवीस साहेबांसमोर मांडलेला आहे. फडणवीस साहेबांनी आमचे मुंबईमध्येही आमच्या कार्यकर्त्यांना सर्वांना बोलून संबोधित केलं आणि आज मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते इथं आज उपस्थित होते. त्यामुळे निश्चित पद्धतीने नाराजी आता दूर झालेली आहे आणि सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करण्याचं धोरण आता स्वीकारलेलं आहे.
कशा पद्धतीने आता महायुतीचं उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार असणार आहेत, कशा पद्धतीने तुम्ही आता प्रचारामध्ये सहभागी होणार आहात?
हे आता कसं आहे, कार्यकर्त्यांना आज आदेश गेलेला आहे आणि कार्यकर्ते जर आता ग्राउंड लेवलवरती प्रचार करायला सुरुवात करतील आणि येण्या येणाऱ्या काळामध्ये आता मला वाटतं काही बैठका होतील, मेळावे होतील, जसे ते होतील त्या पद्धतीने मला असं वाटतं महायुतीमध्ये सर्व एकत्र काम करतील.
तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की की तुम्हाला या तालुक्यामध्ये त्रास होतो, नेमका कोणाचा त्रास होतो?
ह्या तालुक्यामध्ये आम्हाला मागच्या दहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या बरोबर जे पूर्ण त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा आम्हाला सर्वांना आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना भरपूर त्रास होत होता आणि मागच्या काही आठवड्यांपर्यंत त्यांचा त्रास आम्हाला होत होता. पण हे सगळी खतखत जेव्हा आम्ही फडणवीस साहेबांपुढे मांडली, अजितदादांबरोबर पण ह्या विषयाबाबतीतली चर्चा झाली, त्यामुळे आता मला असं वाटतंय की हे सगळे विषय आता थोडेसे निवळलेले आहेत.
आता मन मनोमिलन झालेलं आहे. लोकसभेला इंदापूरमधून किती लीड असणार आहे?
आता इंदापूर तालुका हा पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हा एक खूप मोठा फोकसमध्ये असणारा तालुका आहे. कारण इंदापूर तालुक्याची जर किंवा भारतीय जनता पार्टी आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना मानणारा जर तुम्ही कार्यकर्ता पाहिला तर हा आमच्या काही शब्दाच्या बाहेर नाही. मागच्या तिन्ही वेळ जर तुम्ही पाहिलं तर जास्तीत जास्त लीड हे आम्ही मिळवून दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शेवटी आदेश जेव्हा खाली जातो आणि जेव्हा कार्यकर्त्यांची समजूत घेऊन एकत्रित काम करतो त्यामुळे निश्चित पद्धतीने जास्तीत जास्त लीड आपल्याला मिळालेलं दिसेल महायुतीच्या उमेदवाराला.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकर्ता मेळावा पार पडलेला आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या काळामध्ये लोक सुनेत्रा पवार उमेदवार असणार आहेत आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना विजयी करण्याचं या ठिकाणी स सहमती या ठिकाणी सर्वांनी दर्शवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, इंदापूर.